Hello friends, welcome back to Competitive Study Hub. आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे महान योद्धे आणि कुशल शासक होते. त्यांनी मराठी साम्राज्याची स्थापना करून स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात आणली. त्यांच्या पराक्रमाने आणि बुद्धिमत्तेने त्यांनी मुघल, आदिलशाही, निजामशाही यासारख्या बलाढ्य साम्राज्यांना आव्हान दिले. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव rajmata jijabai होते. इसवी सन सोळाशे सदोतीस मध्ये शिवाजी महाराज पुण्यात आले आणि जिजाऊंच्या देखरेखीखाली त्यांचे शिक्षण सुरू झाले. जिजाऊंनी त्यांच्यावर रामायण, महाभारतातील गोष्टी सांगून भारतीय संस्कृतीचे संस्कार केले. शिवाजी महाराज लहानपणापासूनच स्वतंत्र राज्य स्थापनेच्या संकल्पनेने प्रेरित होते. त्यांच्या मनात स्वराज्य निर्मितीची ठिणगी जिजाऊंनी पेटवली. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्यांचा उद्देश केवळ लढाई जिंकणे नसून लोककल्याणकारी राज्य उभारणे हा होता. शिवरायांनी पहिल्याच मोहिमेत इसवी सन सोळाशे सेहेचाळीस मध्ये तोरणा किल्ला जिंकला. तेथील संपत्तीचा उपयोग किल्ल्याचे बांधकाम करण्यासाठी केला. इसवी सन सोळाशे छप्पन मध्ये जावळीचा चंद्रराव मोरे यांचा पराभव करून शिवाजी महाराजांनी सह्याद्री पर्वतरांगेवरील महत्त्वाचा प्रदेश स्वराज्यात आणला. यामुळे त्यांची ताकद अधिकच वाढली. त्याचप्रमाणे पुरंदर, सिंहगड, प्रतापगड इत्यादी अनेक किल्ले जिंकले. त्यांनी गनिमी काव्याच्या युद्धनीतीचा उपयोग करून शत्रूंवर मोठे विजय मिळविले. अफजल खान हा आदिलशाहीचा सरदार होता. त्याने कपटाने शिवाजी महाराजांना मारण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांनी आपल्या चातुर्याने आणि पराक्रमाने अफजल खानाचा वध केला आणि प्रतापगडाच्या लढाईत विजय मिळविला. इसवी सन सोळाशे साठ मध्ये सिद्दी जोहरच्या भव्य सैन्याने पन्हाळगडाला वेढा दिला. महाराजांनी वेढा फोडून विशाळगड गाठण्याचा प्रयत्न केला. यावेळी बाजीप्रभू देशपांडे यांनी आपल्या मावळ्यांसह पावनखिंडीत पराक्रम गाजविला आणि महाराजांनी सुरक्षितपणे विशाळगड गाठला. मुघल सम्राट औरंगजेबाने स्वराज्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपला मामा शाहिस्ते खान याला महाराष्ट्रात पाठविले. शाहिस्ते खान एक कुशल सेनानी होता आणि मोठ्या सैन्यासह तो पुण्यात दाखल झाला. शाहिस्ते खानाने पुण्यावर ताबा मिळवत लाल महाल येथे आपले निवासस्थान केले. शाहिस्ते खानाला हरवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी एक अतिशय धाडसी योजना आखली. पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्ट रोजी शिवाजी महाराज आणि काही मावळे लाल महालात प्रवेश करताच मुघल छावणीत गोंधळ उडाला. शिवाजी महाराजांनी तलवारीच्या एका वाराने शाहिस्ते खानाची बोटे छाटली.
या घटनेमुळे शिवाजी महाराजांचे शौर्य आणि युद्धनीती जगासमोर आली आणि स्वराज्याचा आत्मविश्वास वाढला. त्यानंतर मुघल सरदार जयसिंग यांच्याशी सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह केला. या तहान्वये महाराजांनी तेवीस किल्ले आणि चार लक्ष होनाचा प्रदेश औरंगजेबाला दिला. तथापि त्यांनी वेळ साधून पुन्हा आपली शक्ती वाढवली. मुघल सम्राट औरंगजेबाने शिवाजी महाराजांचा प्रभाव पाहून त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला. इसवी सन सोळाशे सहासष्ट मध्ये औरंगजेबाने शिवाजी महाराजांना आग्रा येथे बोलवले आणि सतरा मे सोळाशे सहासष्टला आग्र्याच्या कैदेत ठेवले. मात्र महाराजांनी बावीस जुलै सोळाशे सहासष्ट रोजी आग्र्याहून युक्तीने सुटका करून घेतली आणि परत स्वराज्यात सुखरूप परत आले. आग्र्याच्या कैदेतून सुटल्यावर महाराजांनी सिंहगड, पुरंदर आणि अनेक किल्ले परत मिळवले आणि स्वराज्याचा विस्तार केला. आग्र्याहून स्वराज्यात परत आल्यावर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक करण्यात आला आणि त्यांना हिंदवी स्वराज्याचे छत्रपती हा किताब देण्यात आला. स्वतंत्र हिंदवी स्वराज्याची स्थापना केली गेली. शिवाजी महाराजांनी दक्षिण भारतातील कर्नाटक, तंजावर, जिंजी या प्रदेशावर स्वारी केली आणि इसवी सन सोळाशे शहात्तर सत्याहत्तर मध्ये दक्षिण दिग्विजय मिळवून तंजावरपर्यंत मराठा साम्राज्याचा विस्तार केला. अशा शूर शिवाजी महाराजांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर निधन झाले. त्यानंतर त्यांचे पुत्र संभाजी महाराज यांनी सिंहासनावर बसून स्वराज्याची जबाबदारी घेतली. शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याच्या युद्धनीतीने शत्रूवर विजय मिळवले. आरमार उभारून कोकण किनारपट्टी सुरक्षित केली. हिंदवी स्वराज्याची संकल्पना साकारली. तसेच सर्व धर्मसमभाव जपून सर्व जाती धर्माच्या लोकांना स्वराज्यात समान हक्क दिले. शिवाजी महाराज केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर ते एक कुशल प्रशासक आणि आदर्श राजा होते. त्यांनी मजबूत गुप्तहेर यंत्रणा, जलद हालचालीसाठी आरमार, सुस्थितीत किल्ले आणि मजबूत प्रशासन प्रणाली निर्माण केली. त्यांची दूरदृष्टी आणि स्वराज्याबद्दलची निष्ठा आजही लाखो लोकांसाठी प्रेरणादायी आहे. फ्रेंड्स, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.